महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपरी रस्त्याची दयनीय अवस्था, हातभर खड्ड्यांमुळे नागरिक शेतकरी संतप्त. शिरपूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वरून पिंपरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावर हातभर खोल खड्डे पडल्याने नागरिक आणि शेतकरी संतप्त झाले आहेत. गेल्या 3 वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने प्रवाशांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. हा रस्ता शेतकरी बांधवांसाठी शहराशी जोडणारा प्रमुख मार्ग आहे. या रस्त्याने ऊस, पपई, केळी, कापूस यासारख्या पिकांची बाजारपेठेत वाहतूक केली जाते. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहने अडकणे, टायर फुटणे, चेंबर फुटणे यासारखे अपघात रोजच्या दिनचर्येत समाविष्ट झाले आहेत. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचल्याने चालकांना अंदाज येत नाही आणि वाहने पलटी होण्याचे प्रकार वाढले आहेत. अनेक वाहन चालकांना रुतलेल्या वाहनांना क्रेनने बाहेर काढण्यासाठी हजारोंचा खर्च करावा लागत आहे. गेल्या काही वर्षांपासून महामार्गावरील टोल टाळण्यासाठी अवजड वाहनांचा ओघ या मार्गावर वाढत आहे. रोज शेकडो डंपर, ट्रक, टिपर या मार्गाने जात असल्याने रस्ता पूर्णपणे उखडून गेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांसह शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेले असतानाच या रस्त्याची बिकट अवस्था शेतकऱ्यांच्या डोईजड झाली आहे. आगामी ऊसतोडीच्या हंगामात या रस्त्याचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. मागील वर्षी मजुरांना व वाहन चालकांना ऊसाची वाहतूक करताना मोठा त्रास सहन करावा लागला, तर यावर्षी रस्ता पूर्णपणे खराब झाल्याने ऊस तोडणीसाठी मुकादमांनी नकार दिला आहे. त्यामुळे शेतकरी आपल्या पिकांच्या वाहतुकीबाबत चिंतित झाले आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत गावकऱ्यांनी वारंवार लोकप्रतिनिधींना निवेदन दिले. धुळे नंदुरबार विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल व शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीराम पावरा यांच्याकडे शिष्टमंडळाने भेट देऊन समस्या मांडली. रस्ता काँक्रिटीकरण करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. मात्र निधी अभावी काम रखडले असल्याचे उत्तर शिष्टमंडळाला देण्यात आले. दरम्यान डिसेंबरपर्यंत निधी मिळाल्यास रस्त्याचे काम हाती घेण्याचे आश्वासन मिळाले असले तरी तातडीने डागडुजी किंवा मुरुम टाकून वाहतुकीसाठी मार्ग सुकर करावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की भरघोस मतांचे दान देऊन सत्ताधाऱ्यांना निवडून दिले तरी 3 वर्षांपासून समस्या कायम आहे. लोकप्रतिनिधी व पदाधिकारी जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत स्वहित साधत आहेत. ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही.
रस्ता तातडीने दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. गावकऱ्यांची एकमुखी मागणी आहे की पिंपरी रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून सुरक्षित व सोयीस्कर वाहतुकीची व्यवस्था करावी, जेणेकरून नागरिक आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.